मित्रांनो, मराठी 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 हा जो जप लावलाय ना, हे जे काय भजन चालू आहे, हे भजन तुम्ही ऐकताच आहात. आता नुकतंच एक भजन कुठे झालं? पनवेलमध्ये. आणि हे भजन करणारे कोण? भजनीकार कोण आहेत? तर कोण कोण तुम्ही सांगा जरा, कोण आहेत? UPमधील, बिहारमधील, झारखंडमधील, केरळमधील, कर्नाटकमधील, अगदी गुजरातमधील, कुठूनही एखादा रहिवासी आला आणि तो येऊन इथे महाराष्ट्रात झोपडपट्टी बांधू शकतो का? किंवा महाराष्ट्रातील एखादी व्यक्ती जाऊन गुजरातमध्ये त्या UPमध्ये, बिहारमध्ये जाऊन झोपडपट्टी करू शकते का? ते झोपडं बांधू शकते का? छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श बाळगा आणि त्यांचाच झेंडा, तो भगवा झेंडा उचला, बस झालं. एकच नेतृत्व खूप झालं आमच्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हे जे वास्तव तुमच्यासमोर मांडलं आहे ना, पोट तिडकीने मांडलं आहे, हे प्रत्येक महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यात जायला पाहिजे. त्यासाठी हा माझा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल तर लाईक करा. मित्रांनो, हे पोट तिडकीने मी मांडलेले आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, हेच ते वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे. अगदी हे सत्य, त्रिवार सत्य, तुमच्या डोळ्यात मी अंजन टाकलेलं आहे. डोळे उघडा, नीट पहा, कानाने व्यवस्थित ऐका, कोण बोलतोय, काय दिशाभूल करतोय, त्याचा इतिहास काय आहे, त्याचा भूतकाळ काय आहे, तो इतिहाससुद्धा जरा उलगडून बघा या सर्व नेत्यांचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कोण किती पाण्याखाली आहे, कोण किती जमिनीखाली आहे, कोण किती पाताळ यंत्री आहे, हे समजून येईल तुमच्या. फक्त झेंडे उचलून यांच्या पाठून नाचू नका. आणि एकच नेतृत्व आपल्यासाठी पर्याप्त आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मराठी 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 हा जो जप लावलाय ना, हे जे काय भजन चालू आहे, हे भजन तुम्ही ऐकताच आहात. आता नुकतंच एक भजन कुठे झालं? पनवेलमध्ये. आणि हे भजन करणारे कोण? भजनीकार कोण आहेत? तर कोण कोण तुम्ही सांगा जरा, कोण आहेत? एकमेव व्यक्ती आहे. आता ते टाळ चिपळ्या वाजवते, त्याच्यावर दुसरीसुद्धा व्यक्ती आहेच, पण ही सर्वात मोठी व्यक्ती आहे. ती व्यक्ती कोण? राज ठाकरे, मनसेचे सर्वे सर्वा. त्याने शेतकरी कामगार पक्ष यांच्या मंचावर जाऊन भाषण देत होते. त्यांना जयंत पाटील यांनी इन्व्हाइट केलं होतं, शेतकरी कामगार पक्षाचे सर्वे सर्वा जयंत पाटील. आणि गंमत बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्याबद्दल ते अगदी पोट तिडकीने सांगत होते. सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा याबद्दल पोट तिडकीने सांगत होते, पण कुलाबा जिल्ह्याबद्दल बोलले नाही ते, ठाणे जिल्ह्याबद्दल बोलले नाही ते. मित्रांनो, ठाणा जिल्हा, कुलाबा जिल्हा आणि आता जो नवीन जिल्हा निर्माण झाला आहे पालघर जिल्हा, या तीन जिल्ह्याबद्दल बोलले नाही ते. कारण ह्या तीन जिल्ह्यामधील प्रॉपर्ट्या कोरपून ह्या लोकांनीच खाल्ले आहेत, ह्याच लोकांनी खाल्लेले आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल ते बोलले नाहीत. ते रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा. आणि कोकणी माणसांना, तिथल्या स्थानिक लोकांना अक्कल शिकवायला गेले. आता ती गरजसुद्धा आहे अक्कल शिकवण्याची, आणि या कोकण्यांनी कोकण कुठे सुरू झालं? पालघर जिल्ह्यापासून. कुठपर्यंत आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून पर्यंत. त्याच्यात मुंबईसुद्धा आली. मुंबई विकून खाल्ली, ठाणं विकून खाल्लं, पालघर विकून खाल्लं, अर्धा रायगड विकून खाल्ला, अर्धा रत्नागिरी विकून खाल्लं. आता सिंधुदुर्ग बाकी आहे, तो सुद्धा पाव भाग विकून खाल्ला आहे ह्याच कोकणी माणसाने. कोणाच्या मागे लागून? ह्याच झेंडेधारी लोकांच्या मागे लागून, ह्याच झेंडेधारी लोकांच्या मागे लागून. हा नेता, तो नेता, ह्याचा झेंडा, त्याचा झेंडा, बस झालं, खूप झाली तोंडाला पानं पुसणं. मित्रांनो, मुंबईची वाताहत लागायला काँग्रेस जेवढं जबाबदार आहे तेवढी शिवसेनाही जबाबदार आहे. मी एक शिवसैनिक म्हणून बोलतोय. आता मी कार्यरत नाही आहे, पण जवळून बघितलं आहे आणि या रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये आहे मी, बांधकाम क्षेत्रामध्ये आहे मी, त्यामुळे हे सर्व जवळून बघितलं आहे. हा ज्यावेळी SRA project आला ना मित्रांनो, आणि हा SRA project आणला कोणी? तर शिवसेनेने, बाळासाहेब ठाकरेंनी 1995मध्ये. आणि ह्या SRA प्रोजेक्टच्या मार्फत कशी काय कमवलेत, काय रोकडा रोकडा कमवला, कोणी कोणी किती कमवला, कसा कमवला, आता सांगायची आवश्यकता आहे मित्रांनो. आणि ह्याच SRA प्रोजेक्टमुळे हळूहळू ह्या झोपडपट्ट्या बोकाळात गेल्या. आणि ह्या झोपडपट्ट्या वसवणारे कोण आहेत? मुंबईमध्ये कोणाचं राज्य होतं? महापालिकेमध्ये कोणाचं राज्य होतं? जरा सांगा तुम्ही मित्रांनो. आतापर्यंत, आता ही महापालिका विसर्जित झाली आहे, तोपर्यंत कोणाचं राज्य होतं?
मग कोणाचा प्रभाव होता? कोण शासन करते होते? नगरसेवक कोणाचे होते? आमदार कोणाचे होते? खासदार कोणाचे होते? हे आधी सांगावं. मग ह्या झोपडपट्ट्या कोणी वसवल्या? कोणी ह्या परप्रांतीयांना तिथे झोपड्या बांधायला प्रोग केलं, मदत केली, सहकार्य केलं? अरे कोणाची धाडस आहे का परप्रांतात जाऊन झोपडं बांधायची? सांगा ना मित्रांनो, तुम्ही आहे का धाडस? परप्रांतीयातला म्हणजे UPमधील, बिहारमधील, झारखंडमधील, केरळमधील, कर्नाटकमधील, अगदी गुजरातमधील कुठूनही एखादा रहिवासी आला आणि तो येऊन इथे महाराष्ट्रात झोपडपट्ट्या बांधू शकतो का? किंवा महाराष्ट्रातील एखादी व्यक्ती जाऊन गुजरातमध्ये या UPमध्ये, बिहारमध्ये जाऊन झोपडपट्टी करू शकते का? ते झोपडं बांधू शकते का? नाही बांधू शकत. कधी बांधू शकते? ज्यावेळी स्थानिक तिकडची एखादी व्यक्ती, तिकडचा नेता त्याला सहकार्य करतो त्यावेळेला. आणि हीच ती गोष्ट आहे मित्रांनो, महाराष्ट्रात झोपडपट्ट्या बोकाळायला कारण हेच राजनेते आहेत. मग ह्यापूर्वी काँग्रेस होतं, त्यानंतर हे शिवसेना आहे. कारण का मुंबईमध्ये, मी मुंबईची भाषा करतोय, मुंबईबद्दल बोलतोय, मुंबईमधून मराठी टक्का का घसरला? कुठे नामशेष झाला? 31% 32% कसा झाला तो? कुठे गेला? त्या गिरणगावातून, त्या लालबागातून मराठी माणूस कुठे गेला? त्यांनी सांगावं राज ठाकरेंनी. ते सांगतायत मराठी भाषा, मराठी भाषा, हिंदी भाषा. अरे काय हिंदी भाषा, मराठी भाषा, खूप झालं ना, खूप खेळ झालं. किती दिशाभूल करायची? या गिरणी कामगारांचा संप कोणी फोडला? कोणी ह्या गिरणी कामगारांना देशोधडीला लावलं? हे या राज ठाकरेंनी सांगावं. त्यावेळी शिवसेनेमध्ये होते, त्यांनी सांगावं ना कोणी फोडला, कसा फोडला, कसा काय देशोधडीला लावले त्या गिरणी कामगारांना. कोण होता गिरणी कामगार? मराठी होता आणि तो सुद्धा कोकणी होता. 90% हा कोकणी गिरणी कामगार होता. या गिरणी कामगारांची वाताहात कोणी लावली? हे उत्तर द्यावं या राज ठाकरेंनी, या उद्धव ठाकरेंनी, या संजय राऊतांनी, या उबाठानी, त्या मनसेनी हे उत्तर द्यावं. खूप झालं हो, ऐकून ऐकून आता कान पिकलेत, थकलेत, कळलं का? खूप झालं. तुम्ही एखादा झोपडं बांधायला जा, तुम्हाला मदत करतात का बघा. माझ्या चुलत्याने वडाळ्याला झोपडं बांधलं, घेतलं, विकत घ्यावं लागलं आणि विकणारा कोण आहे तर तिथला भैया. एका भैयाकडून एखाद्या मराठी माणसाने झोपडं विकत घेतलं 1994 92-93मध्ये. माझ्या घरात घडलेली गोष्ट आहे. इथे वडाळ्याला शिवशंकर नगर झोपडपट्टी, आजही मी तुम्हाला ते घर दाखवू शकतो.
ते कोणाकडून घेतलं? एका भैयाकडून. त्या भैयाला तिथे झोपडं बांधायला मदत कोणी केली? तर तिथला स्थानिक कोण? नगरसेवक. तिथला स्थानिक कोण? तर शाखा प्रमुख कोण? नगरसेवक तर शिवसेना. शाखा प्रमुख कोण? शिवसेनेचा. मग तिथे तुम्ही एखाद्या मराठी माणसाला झोपडं बांधायला दिलं का? नाही दिलं. मित्रांनो, तिथे सगळे शिवसैनिक कोण? शिवसैनिक तिथे झोपड्या बांधल्यात आणि विकल्यात कोणाला? या परप्रांतीयांना. आज तिथे परप्रांतीय मुजोर झाली आहेत. कारण का? तिथला मराठी माणसाचा टक्का घसरला आहे. आणि का घसरायला कारण? तिथे वसवलं कोणी? यांनीच वसवलं. कारण घर घेतलं ना त्यावेळी मराठी टक्का होता तिथे आजूबाजूला. तिथे भैया होते, तिथे मद्रासी होते, पण मराठी टक्कासुद्धा होता त्याच प्रमाणात. पण आता तिथे मराठी टक्का घसरला आहे. तुम्हाला पाहिजे तर मी नेऊन दाखवेन. हा पुरावा आहे मित्रांनो. त्याला कारण का? तिथला आमदार कोणाचा? शिवसेनेचा. तिथला नगरसेवक कोणाचा? शिवसेनेचा. तिथला शाखा प्रमुख कोणाचा? शिवसेनेचा. हे नेते कोण? शिवसेनेचे. मग कशाला सांगताय? कोणाला सांगताय? कोणाला मूर्ख बनवताय? परप्रांतीय परप्रांतीय. त्यावेळी तुम्ही त्या परप्रांतीयांना मराठी भाषा नाही शिकवली. बाबा मराठी शिक तर तुला झोपडं बांधायला देतो, का नाही सांगितलं मग त्यावेळेला? तुमच्या हातात होती ना महापालिका. मराठी भाषा शिक तर तुला झोपडं देतो, तर तू झोपडं विकत घे, झोपडं ठोकायला देतो, झोपडं बांधायला देतो. इथे खैरानी रोड, इथे खैरानी रोड, मी इथे भटवाडीत राहतोय, घाटकोपरमध्ये आहे इथे आता मी, हे माझं कार्यालय, तिथून बोलतोय मी. इथे खैरानी रोडला कोणी झोपड्या बांधायला दिल्या? कुठले हे मुसलमान आहेत तर UP बिहारचे. कोणी झोपडपट्ट्या बांधायला दिल्या तर नगरसेवकांनी, कोणी आमदारांनी. कोण आमदार होता तर महाराष्ट्रीयन. त्याचं नावही सांगतो, आता ते नाही आहेत, आता ते जगात नाही आहेत, गेलेत वरती. रमाकांत मयेकर शिवसेनेचा आमदार, त्याचा तिथे तिकडे कार्यालयसुद्धा होतं. त्यांनीच ह्या लोकांना बसवलं, कारण ह्यांच्याकडून पैसे घेऊन, बक्कळ पैसा घेऊन. मित्रांनो लक्षात घ्या, हा माझ्यासमोरचा उदाहरण आहे, हे जवळचं उदाहरण आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. ह्या परप्रांतीयांना वसवणारे कोण आहेत तर हेच आहेत. आता तुम्हाला अगदी ते मगरमच्छ के आसू, कळलं का, दाखवतायत मराठी माणसाचा पुळका, कैवार घेऊन दाखवतायत. बस झालं हो मराठी माणसाचा कैवार. तुम्हीच लुटून खाल्लीत, तुम्हीच गिळंकृत केली ही मुंबई आणि स्वतःचे उद्योग, स्वतःची जायदाद त्या इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये, आणखीन कुठे कुठे निर्माण केली आहे. कुठून केले पैसे, कुठून मिळवले, कुठून कमवले? यांच्याकडे काय उद्योगधंदे आहेत? या राज ठाकरेंकडे उद्योगधंदे आहे? या उद्धव ठाकरेकडे उद्योगधंदे आहेत? कुठून आणला पैसा हा? ओम अमाप. आता या राज ठाकरेंनी 2 घरं बांधलीत, एका घरानंतर दुसरं घर बांधलं. कुठून बांधलं? या उद्धव ठाकरेंनी एका मातोश्रीनंतर दुसरी मातोश्री उभी केली, कुठून आणली? हे सांगावं, याचा हिशोब द्यावा पहिल्या यांनी. बस झालं मराठी, बस झालं मराठी. तुम्ही बॅनर लावताय मराठी तुम्ही बोर्ड लावताय मराठीमधून, त्या दुकानाचं बोर्ड त्याच्यावरती मराठीमध्ये त्याचा उल्लेख हवा, मराठीमध्ये ते नाव हवं, खळखट्याक नाही तर. अरे ठीक आहे ना, मान्य केलं, पण त्या दुकानामध्ये आतमध्ये व्यावसायिक कोण आहे तर परप्रांतीय, आणि नोकरदार कोण आहे तर मराठी माणूस. काय विडंबना आहे की नाही मित्रांनो? फक्त नाव पाट्या मराठी झाल्या, पण व्यावसायिक उद्योजक कोण आहे तर गैर मराठी, हे परप्रांतीय. मित्रांनो, म्युनिसिपल कॉर्पोरेशन, चला महाराष्ट्र सरकारच्या उद्धव ठाकरेच्या हातात होतं 1995मध्ये, त्यावेळी 2 मुख्यमंत्री होऊन गेले 5 वर्ष. त्या 5 वर्षात त्यांनी मराठी माणसाचा खूप उद्धार केला. मराठी माणूस अगदी अटकेपार गेला तेवढ्या 5 वर्षात, हो की नाही मित्रांनो? गेला का? तुम्ही गेला असाल, पण तेवढ्याच 5 वर्षाचं सरकार सोडल्यानंतर आतापर्यंत ही विसर्जित जी झाली महानगरपालिका, तोपर्यंत या उद्धव ठाकरेच्या हातातच होती महानगरपालिका. या महानगरपालिकेच्या मार्फत या उद्धव ठाकरेंनी असे किती व्यावसायिक बनवलेत मराठी माणूस, किती उद्योजक बनवले मराठी माणूस, हे त्यांनी आकडेवार सांगावं ना. ते आमच्या कार्यकालामध्ये, आमच्या शासनामध्ये एवढे उद्योगपती आम्ही बनवले, एवढे व्यावसायिक बनवले, सांगावं. मित्रांनो, मुंबईमध्ये एखादा गाळा घ्यायची परिस्थिती झाली ना त्यावेळेला, आता तर विसर्जित झाली आहे ती महानगरपालिका. त्यावेळी महानगरपालिकेमधून एवढे नियम लागायचे, एवढे कायदे लागायचे की तो गाळा घेताना नाकातून तोंडातून धूर निघायचा, लक्षात आलं का? तोंडाला फेस यायचा. ही परिस्थिती होती. ही का गोष्ट केली होती? त्यांना बक्कळ पैसा कमवायचा होता. लक्षात आलं का? मराठी माणूस करू शकत नव्हता, त्याची ऐपत तेवढी नव्हती. तो कुठून तरी लोन काढणार, कुठून तरी कर्ज घेणार आणि तो गाळा घेणार. पण ह्यांच्या चोचले पुरवू शकत नव्हते ना, ह्यांचे चोचले पुरवू शकत नव्हते, ह्यांना अंडर टेबल पैसे देऊ शकत नव्हते. मग काय मराठी माणूस? आता हेच जयंत पाटील ह्या राज ठाकरेंना बोलवलं आणि मराठीबद्दलच बोला म्हणून सांगितलं. अरे जयंत पाटला, तू त्या शेतकरी कामगार पक्ष याच्यामार्फत काय त्या रायगडचं भलं केलं हे बाबा सांग, काय भलं केलंस? तिथे शेतकऱ्यांच्या जमिनी विकून ह्यांनी खाल्ल्या.
अगदी एकरो जमीन खाल्ल्या. लक्षात घ्या, यांचेच ते चट्टेपट्टे, यांचेच ते चट्टेपट्टे हे फिरतात कुठे काय म्हणून, तर दलाल म्हणून, दलाल म्हणून. आता सिंधुदुर्गामध्ये एक हे झालं आहे, मालको मालकी व्यवहार करतलो, मालको मालकी व्यवहार करतलो, सांगणारा कोण तर यांचेच दलाल, यांचेच चट्टेपट्टे. राणे साहेबांचा चट्टोबट्टो, या शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटलाचा चट्टोबट्टो, म्हणजे विचार करा, हेच दलाल. म्हणजे विचार करा, राज ठाकरे सांगतायत अरे तुम्ही जमिनी काय विकताय, जमिनी अरे तुम्ही विकायला लावताय जबरदस्तीने, मानेवर तलवार ठेवून, मानेवरती सुरे ठेवून, आणि अशा अनेक जमिनी विकल्या गेल्या सुरे ठेवून, तलवारी ठेवून, ज्यांना त्या जागा विकायच्या नव्हत्या, मोक्याच्या ठिकाणच्या जागा विकायच्या नव्हत्या, अशा जागा विकल्या गेल्यात. आणि माझ्या नजरेसमोर गोष्ट घडलेली आहे मित्रांनो, त्याचे पुरावे मी देऊ शकतो. काय सांगताय ते? मी 1997 पासून काम करतोय कोकणावरती. हा काय राज ठाकरे सांगणार, हा काय उद्धव ठाकरे सांगणार, हा काय जयवंत पाटील सांगणार? मी पुरावे देऊ शकतो. बस झाला मराठी माणूस, बस झाला मराठी माणूस. मित्रांनो, आता संयम सुटला आणि या संयम सुटल्यामुळे मी असा बोलतोय. खूप झालं, खूप ऐकून घेतलं, खूप समजून घेतलं. अरे मराठी माणूस, मराठी माणूस, आम्ही सुद्धा ह्या देशाचे राजे आहोत. आम्हाला कायदे नियम माहिती आहेत, हक्क माहिती आहेत आमचे. लक्षात घ्या, आम्हाला तुमची आवश्यकता नाही, तुमच्या झेंड्याची आवश्यकता नाही आहे. एक व्यक्तीसुद्धा जर पेटून उठली तर ते काय करू शकते हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही वंशज आहोत, त्यांचे आम्ही मावळे आहोत. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी पेटून उठले त्यावेळेला त्यांच्या मागून असे मावळे पेटून उठले आणि ह्या मावळे पेटून उठल्यामुळे शिवाजी महाराजांच्या पश्चामध्ये अटकेपार झेंडासुद्धा गेलेला आहे. शिवाजी महाराजांच्या पश्चामध्ये त्याच मावळ्याने हा अटकेपार झेंडा फडकवला आणि असे आम्ही मावळे आहोत. आणि तुम्ही काय सांगताय ह्या सरकारची गोष्टी? ह्याच सरकारने, ह्याच देवेंद्र फडणवीसनी, ह्याच मुख्यमंत्र्यांनी अटकेपार झेंडा झळकवला तो दिल्लीला जाऊन. छत्रपती शिवाजी महाराज, कुसुमाग्रज यांना मानसन्मान दिला तिथे मिळून. त्यांचा इतिहास तिथे आता वाचला जाईल, त्या मराठीचा वाङ्मय तिथे वाचलं जाईल, मराठी भाषेवरती तिथे अभ्यासक्रम आहे, त्याच्यावरती जे काय संत वाङ्मय आहे, साहित्य आहे, त्याच्यावरती तिथे अभ्यास होईल.
त्या कुठे? दिल्लीमध्ये जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये ह्या गोष्टीला आता जागा मिळवून दिली आहे त्याच ह्या देवेंद्र फडणवीसने. आणि ह्याच भारत सरकारने, ह्याच नरेंद्र मोदीजींनी ह्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना, त्या दुर्गांना जागतिक मानाचा स्थान मिळवून दिलं आहे, जागतिक मानाचा स्थान मिळवून दिलं आहे. हे विसरू नये, याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. बस झाला हो मराठी माणूस, बस झाला छत्रपती शिवाजी महाराज, बस झालं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने यांचं राजकारण, मराठी माणसाच्या नावाने राजकारण. मित्रांनो, बोलायला गेलं तर खूप आहे, विषय संपणार नाही. यांचे जे काय पाप आहेत ना, हे पाप दाखवायला वेळ कमी पडेल एवढे यांचे पाप आहेत. सांगा, त्या गिरणी कामगारांचा आजही संप मिटलेला नाही आहे. त्यांना त्यांचे जे त्यांचं जे हे होतं, काय म्हणतात, अधिकार होते, हे अधिकार त्यांना अजूनही मिळालेले नाही आहेत. ते कुठे गेलेत, कसे गेलेत, कोणी बळकवलेत तेही सांगावं, तेही सांगावं. ह्या उद्धव ठाकरेंनी, ह्या राज ठाकरेंनी 1995मध्ये तुमचं सरकार होतं त्यावेळी तुम्ही त्या गिरणीच्या जागेचं काय केलं, त्याचेही पुरावे माझ्याकडे आहेत आणि मी पुराव्यानिशी ह्या गोष्टी सिद्ध करू शकतो. मित्रांनो, उगाचच वायफळ उगा बडबड नाही करत आहे आणि मी माझ्या स्वतःच्या सामर्थ्यावरती बोलतोय, स्वतःच्या हिमतीवरती बोलतोय, कोणाचा झेंडा घेऊन नाही फिरत आहे. मरणाची भीती नाही आहे, कोणाची भीती नाही मला आहे, कारण मी एक शिवसैनिक आहे, आजही शिवसैनिक आहे, तोही छत्रपती शिवाजी महाराजांचा, तोच मावळा आहे मी आणि तेच रक्त आज माझ्यामध्ये भिनते आहे. हा माझा जर व्हिडिओ गेला त्या उद्धव ठाकरेपर्यंत, त्या राज ठाकरेपर्यंत, तर त्याने उत्तर द्यावं. बस झालं मराठी माणूस. आणि मराठी माणसांना मी एक हात जोडून नम्र विनंती करतोय, मग तो कोकणी असो किंवा उर्वरित महाराष्ट्रातील असो, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, आधी आपण आत्मनिर्भर बनावं, स्वतःची प्रॉपर्टी विकू नका. मी 1995 97पासून काम करतोय कोकणावरती. त्याच्या मागचं कारणच हे आहे की प्रॉपर्टी विकू नका म्हणून. त्या प्रॉपर्टी असलेल्या प्रॉपर्टीवरती तुम्ही उद्योजक बनू शकता, व्यावसायिक बनू शकता. मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकेन. आणि असे बरेच उद्योजक व्यावसायिक आज उभे राहिले आहेत 1995पासून माझ्या सहकार्याने, आणि मी ते तुम्हाला दाखवू शकतो, प्रूव्ह करून देऊ शकतो. मित्रांनो, प्रत्येकाला आपण हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, त्यामुळे आम्हाला कोणाच्या समोर लाचार व्हायची आवश्यकता नाही, कोणाचेही झेंडे घ्यायची आवश्यकता नाही आहे. पण जर तो योग्यरित्या, योग्य दिशेने, योग्य तऱ्हेने काम करत असेल, वाटचाल करत असेल, तर त्याच्या मागे उभं राहणं आवश्यक आहे.
आणि तीच वाटचाल, तीच योग्य दिशा मला तरी आता वर्तमान स्थितीमध्ये नरेंद्र मोदीजी या अमित शाह, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र सरकार करताना दिसते. भले मी शिवसैनिक आहे. मित्रांनो, डोळे उघडा आणि नीट पहा आणि यांची भूलथापेला बळी पडू नका आणि ह्या जमिनी विकू नका. तुम्ही त्या जमिनीचा वापर करून स्वतःला आत्मनिर्भर बनवा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. राज ठाकरे सांगतायत तुम्हाला, आव्हान करतायत जमिनी विकू नका, पण त्यांनी जे विकायला त्यांच्या लोकांना भाग पाडलं होतं तलवारी सुरे घेऊन, ते ते विसरले असतील, पण मराठी माणूस विसरणार नाही. मराठी माणसाच्या लक्षात आहे. या मुंबईमधून मराठी माणूस देशोधडीला कसा लागला, ठाण्यामधून म्हणजे कुलाब्या जिल्ह्यामधून मराठी माणूस कसा देशोधडीला लागला, ठाण्या जिल्ह्यामधून कसा काय मराठी माणूस देशोधडीला लागला, पालघर जिल्ह्यामधून कसा काय मराठी माणूस देशोधडीला लागला, अर्धा रायगडमधून कसा काय मराठी माणूस देशोधडीला लावला, याला कारण काय? तर हेच नेते, हेच ते जयंत पाटील, हेच ते राज ठाकरे, हे ते उद्धव ठाकरे, इतर सुद्धा आहेत. मी असं म्हणत नाही की भाजपाचा एखादा नेता अगदी धुतल्या तांदळाचा आहे, आहेत त्याला पण हे नेतेसुद्धा कारणीभूत आहेत. पण ह्यासाठी तुम्ही जागे व्हा, तुमचे डोळे उघडा आणि यांचे झेंडे उचलायचे आणि यांच्यासमोर सतरंजी पसरायची, बस झालं. आत्मनिर्भर व्हा, काही आवश्यकता नाही यांचे झेंडे घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श बाळगा आणि त्यांचाच झेंडा, तो भगवा झेंडा उचला, बस झालं. एकच नेतृत्व खूप झालं आमच्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हे जे वास्तव तुमच्यासमोर मांडलं आहे ना, पोट तिडकीने मांडलं आहे, हे प्रत्येक महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यात जायला पाहिजे. त्यासाठी हा माझा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल तर लाईक करा मित्रांनो. हे पोट तिडकीने मी मांडलेले आहे का मराठी माणसासाठी. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि माझा ईमेल IDसुद्धा आहे, त्याच्यावरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी तुम्हाला सहकार्य करू शकतो. एखादा मराठी माणसाला एक उद्योजक म्हणून, एक व्यावसायिक म्हणून मी तुम्हाला आत्मनिर्भरतेसाठी सहाय्य करू शकतो, मदत करू शकतो. संपर्क साधा, काही आवश्यकता नाही, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहू शकता. आणि आता केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार अशा अनेक योजनेतून तुम्हाला आत्मनिर्भर बनवतोय, त्या योजनेचे लाभ उठवा. कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कळकळीची विनंती आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, हेच ते वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे. अगदी हे सत्य त्रिवार सत्य. तुमच्या डोळ्यात मी अंजन टाकलेलं आहे. डोळे उघडा, नीट पहा, कानाने व्यवस्थित ऐका, कोण बोलतोय, काय दिशाभूल करतोय, त्याचा इतिहास काय आहे, त्याचा भूतकाळ काय आहे, तो इतिहाससुद्धा जरा उलगडून बघा या सर्व नेत्यांचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कोण किती पाण्याखाली आहे, कोण किती जमिनीखाली आहे, कोण किती पाताळ यंत्री आहे, हे समजून येईल तुमच्या. फक्त झेंडे उचलून यांच्या पाठून नाचू नका, सतरंजी अंथरू नका. बघा, काही आवश्यकता नाही. एकच झेंडा पुरता आहे, तो म्हणजे भगवा झेंडा, आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि एकच नेतृत्व आपल्यासाठी पर्याप्त आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. आठवावे ते स्वरूप, आठवावा तो प्रताप, कोणाचा? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा. बस झाला. आपण एकत्र येऊया, संघटित होऊया आणि ह्यांचे झेंडे उखडून लावूया, यांचे झेंडे उखडून लावूया, यांचे अजेंडे उखडून लावूया. यांचा हा झेंडा नाही आहे, हा अजेंडा आहे. भगवा भगवा म्हणून, भगवा भगवा म्हणून यांनी फक्त आपले खिसे भरले, आपली मतलबं साधली आहेत, आपला स्वार्थ साधलेला आहे. तुमच्या तोंडाला पानं पुसू. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.